जमिनीच्या वादातून खून, दोघांना अटक. चिक्कोडी तालुका येथील शेतावर या प्रकरणाबाबत शनिवारी भाऊ बहिणीत भांडण होऊन एकाचा खून झाला. ही घटना तालुक्यातील शहराच्या हद्दीतील नेज शमनेवाडी रस्त्यालगत सायंकाळी घडली. शमनेवाडी गावचे रहिवासी सुनील खोत, वय पंचेचाळीस, खुनी हल्ला झाला. त्यात ते गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात नेत असताना त्यांचे वाटेतच मृत्यू झाला. जमिनीच्या प्रश्नावरून अनेक वर्षापासून त्यांच्यात वाद सुरू होता. शनिवारी मारामारी झाल्यानंतर सदलगा पोलीस ठाण्यात आले. त्यावेळी पोलिसांनी पुढे सांगून बघूया, तुम्ही जावा म्हणून सांगितले तर करू असे सांगून पोलिसांनी सुनीलला पाठवले. मात्र पोलीस ठाण्यापासून परत येताना रस्त्याच्या मधोमध पुन्हा वाद झाला. दंगल उसळली आणि खून झाला. या प्रकरणी सदलगा पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून त्यांची पुढील चौकशी सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.